नमस्कार मैत्रिणी, आजच्या नवीन एक व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता आजचा व्हिडिओ खास होणार आहे, जे नवीन शिकतात त्यांच्यासाठी सुद्धा. जेव्हा आपण ब्लाऊज शिवला जातो सगळा, तर सगळ्यात महत्त्वाचा स्टेप कोणता असतो, स्टेप असतो तो म्हणजे फिटिंगचा.
मी ज्या पद्धतीने फिटिंग करते ना, ती पद्धत तुम्ही विचारसुद्धा केलेला नसणार आहे, कारण ही पद्धत तुम्हाला कुठेही कोणत्याही यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मिळणार नाही. फिटिंग अशी झाली पाहिजे ना, एकदाच फिटिंग केलेलं ते कस्टमरला एकदम बरोबर बसले पाहिजे.
त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तर स्किप न करता पूर्ण बघा. फिटिंगचं प्रत्येकाचं वेगवेगळ्या पद्धती असतात, जसं प्रत्येकाची कटिंग करण्याची पद्धत वेगवेगळी असते, त्याचप्रमाणे फिटिंग करायची पण पद्धत वेगवेगळे असू शकतात. मी म्हणत नाही की सगळ्यांची पद्धत एकच असेल. तर चला जास्त वेळ न घेता सुरुवात करूया आणि बघूया मी ज्या पद्धतीने फिटिंग करते ती. एकदा तुम्ही स्वतःच्या ब्लाऊजवर ट्राय करा, ते जर तुम्हाला व्यवस्थित वाटलं तर तुम्ही कंटिन्यू करू शकता, अदरवाईज तुम्ही ज्या पद्धतीने फिटिंग करता तीच पद्धत तुम्ही वापरलं तरी चालेल, काही हरकत नाही. पण हा व्हिडिओ नक्की बघा, मी कशा पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग करते. चला फिटिंग कशा पद्धतीने करायचे ते बघू. पूर्ण आपलं हे झालं कवर फिटिंग. तर आता काय करायचं, आपल्याला फिटिंग टाकायचं आहे. फिटिंग टाकण्यासाठी जे आपल्याला मापाला देतात ब्लाऊज, ते ब्लाऊज घ्यायचं. सुरुवात काय करायचं की आपल्याला कमर मोजून घ्यायचं. आता मोजून काय टेपने मोजून घ्यायचं का नाही, मापाला दिलेला ब्लाऊज आणि आपण शिवलेला ब्लाऊज याचंच आपल्याला मोजून घ्यायचंय. आता बघा तंतोतंत ठेवायचं आणि असं मोजून घ्यायचं.
हा जो ब्लाऊज आहे तो माझा नाही आहे, कस्टमरचा ब्लाऊज आहे आणि कस्टमरच्याच ब्लाऊजमध्ये मी तुम्हाला फिटिंग कशा पद्धतीने करायचे ते सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हे बघा इथे संपते, हे जिथपर्यंत आलं तिथे एक खडूने मार्किंग करायचे. मार्किंग करून घेतल्यानंतर आता हे जेवढी जागा उरली मागे ते आपल्याला मोजून घ्यायचं. तर बघा हे किती आहे, 4.5. ओके, तर 4.5चे असे 4 भाग करायचे. हा आपण अर्धा केला, अर्धाचा परत अर्ध करायचे, म्हणजे हा आपलं जे निघन ते चौथा भाग असणार आहे. म्हणजे आपल्याला 1 इंच आणि या दोन्हीच्या मधोमधी एवढंच अंतर आपल्याला घ्यायचंय.
जी शिलाई आहे तिथं धरायचं. इथं एक आणि एक रेषच्या मध्ये आपलं जे फिटिंगचं मार्किंग आहे ते येईल. असं ठेवून मार्किंग करायचं आणि तेवढंच दुसऱ्या साईडने सुद्धा करून घ्यायचं. कमरेचं माप झालं. आता आपल्याला काय करायचं, दंडाचं माप घ्यायचं. दंडाचं माप तुम्ही टेपने मोजून पण तुम्ही मार्किंग करू शकता किंवा जुना ब्लाऊज असं धरायचं, बरोबर पकडायचं, व्यवस्थित धरून मग आपल्याला मार्किंग करायचं. आता याचं ज्या इथं शिलाई जिथं असेल तिथं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. हे बघा, तर हा आता हे दोन मार्किंग झाले. तिसरा मार्किंग कोणता असतो, छातीचा, आहे का नाही? बरेच जण छातीचं माप टाकतात तर मी टाकीत नाही, पण एकदा मात्र चेक करून घेत असते की आपण जे घेतलं ते बरोबर आहे की नाही. बरं, कटिंगच्या वेळेस छातीचं माप महत्त्वाचं आहे. ओके, दंड घेराचं माप आणि कमर घेराचं माप, हे दोन माप टाकले का हे मी असं धरणार आणि हे असं थोडं असं सक वळणार. मग असं ओढल्याच्या नंतर आपल्याला समजून येतं की आपली जे इथे येईल, इथे हे बघा इथं ताण पडतो, मग तिथं हे करायचं. आणि कन्फर्मसाठी तुम्ही टेपनी एकदा चेक करू शकता. 9.25, हे बघा 9.25 बरोबर.
याच्यावर तर तुम्हाला जर काहीतरी डाऊट येत असेल तर तुम्ही आधी स्वतःच्या ब्लाऊजवर एकदा ट्राय करून बघायचे. तुम्हाला जर परफेक्ट बसल्यावर तुम्ही कस्टमरचे सुद्धा अशाच पद्धतीने फिटिंग हे तुम्ही करू शकता. इथलं मात्र तुम्ही इथे जे फिटिंगची लाईन आहे ना ते आपल्याला एकदम सरळमध्ये आलं पाहिजे. आता इथं पाहू शकता की तीन जे आहेत ते एकदम सरळच येणार आहे. मी तुम्हाला पट्टीने पण लाईन आखून दाखवते. ही जी लाईन आहे ना ती जर सरळ व्यवस्थित आल्यावर ते फिटिंगला पण एकदम मस्त बसतो. तर पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी हे आखून घेते आणि ती लाईनसुद्धा तुम्ही पाहू शकता की एकदम सरळ आहे की नाही आहे. मला याच्यात तुम्हाला वेगळं सांगायची काही गरज पडणार नाही, कारण तुम्हालाही दिसते आहे का नाही. चला मग फिटिंग करायच्या टायमाला काय करायचं, सुरुवातीला घ्यायचं आणि शेवटीसुद्धा डबल शिलाई मारायची, म्हणजे काय पुढे आणि लास्टला लॉक करून घ्यायचं, जेणेकरून घातल्याच्या नंतरसुद्धा उसवणार नाही.
तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा फिटिंग करू शकता. ही छोटीशी आयडिया तुम्हाला सांगितलेलं आहे. आत्तापर्यंत अशा व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवर बघायला भेटलेला सुद्धा नसणार आहे. एका साईडचं झालं आता आपलं, दुसऱ्या साईडने पण सेम तसंच करायचे. बाहीला बाही लावायची, जिथे आपण शिलाई टाकलेली आहे, शिलाई मारलेली त्याच ठिकाणी जिथे येईन तिथं मार्किंग करून घ्यायचं. आणि एक आयडियासाठी तुम्हाला सांगते, जिथं आपण शिलाई मारली ना त्याच्यावरच खडूनी मार्किंग करायचं आणि तेच असं धरून दुसऱ्या बाहीवर आपण उमटून घेऊ शकतो. तिथं असं थोडं प्रेस करायचं, म्हणजे त्याच्यावरचं जे आपण लाईन मारली ना ते याच्यावर बरोबर उमटलं जातं. ओके, तर इथेही तीच पद्धत वापरायची की जे कमरेचा भाग आणि बाहीचा भाग थोडं ओढून धरायचं आणि जिथे ताण पडन तिथे एक मार्किंग करून घ्यायचं. परत तुम्हाला मी दाखवते मोजून की किती आहे. पाहू शकता मार्किंग बरोबर आहे 9.25 आहे की नाही. जे टेलरमध्ये परफेक्ट आहे ना त्यांना हे पट्टीने आखून घ्यायची गरज नाही, त्यांनी डायरेक्ट शिलाई मारली तरी चालेल. पण जे नवीन शिकत आहेत त्यांना तर हे पट्टीने आधी आखून घ्यायचं, नंतर मग शिलाई मारायची. आणि शिलाई मारताना लक्षात ठेवायचं सुरुवातीला आणि शेवटी डबल शिलाई मारून घ्यायचं, जेणेकरून घातल्याच्या नंतर ते उसू नये म्हणून. एक एक शिलाई असल्यावर ते घातल्याच्या नंतर उसून जाऊ शकतं. हे नवीन शिकणाऱ्यांना कधी कधी त्यांच्या लक्षात राहत नाही. तर इथं पाहू शकता शिलाई एकदम सरळ आलेली आहे. तर आता मी सरळ करते आणि तुम्हाला दाखवते की कधी कधी काय होतं ना की जे मुंड्यातलं आहे ना ते जोड खालीवर होतं, पण इथं तुम्ही पाहू शकता की तंतोतंत एक लाईनमध्येच आलेलं आहे. इथे पण शिवताना कधी कमी जास्त झालं तर ते खालीवर होतं, पण एक दोन सुतनी खालीवर झालेले काही फरक नाही पडत, पण खूप गॅप नाही पाहिजे त्याच्यात. तर याच्यावर पण तुम्हाला व्हिडिओ पाहिजे नसेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला व्हिडिओ मी नक्कीच बनवून टाकेन. तर बघा आता हे पूर्ण आपली जी फिटिंग झालेली आहे ना ते एकदा मी एक चेक करून घेणार आहे. त्याच्यासाठी जे आपण मापाला दिलेलं आहे ते ब्लाऊज धरायचं, जे आपण फिटिंग केलेली आहे ते धरून एक मोजून बघायचं की त्या जे आपण फिटिंग केलेली ते बरोबर आहे की नाही आहे. तर इथं पाहू शकता की एकदमच बरोबर तंतोतंत फिटिंग झालेली आहे. ओके, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर याच्यात एकही थोडंसुद्धा मागं पुढं झालेलं नाही आहे. आणि परत तुम्हाला मी परत तुम्हाला बाहीचं पण एकदा मी चेक करून दाखवते की बाहीची जी फिटिंग आहे ते पण बरोबर आहे की नाही आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता.
बाईचंसुद्धा तंतोतंत बरोबर फिटिंग आहे. तर आता एक एक शिलाई टाकल्याच्या नंतर फिटिंग जर एकदम परफेक्ट असेल, समजा बाय चान्स कमी जास्त झालेला असेल, परत एकदा कमरेच्या साईडला टिप मारू शकता. आणि ज्यावेळेस एकदम परफेक्ट येईल त्यावेळेस तुम्ही साईडला 2-2 3-3 टिपा तुम्ही मारून द्यायची. चला आता लगेचच टिपा मारून घेऊया. हे काय मी सांगते की ज्यावेळेस आपण पूर्ण शिलाई मारून त्यावेळेस जर जास्त कमी जास्त झाल्यावर परत मग सगळी शिलाई उसवा, त्याच्यापेक्षा अगदी चेक करून घ्यायचं. फिटिंग केलेलं जर परफेक्ट असेल तर आपण ते पुढची जी शिलाई ते आपण बिंदास टाकू शकतो, आहे का नाही. असे दोन्ही साईडने तुम्ही 2-2 4-4 जेवढं तुम्हाला वाटेल तेवढं तुम्ही शिलाई मारून देऊ शकता. इथे सुद्धा मी दोन्ही साईडने मारून घेते. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ब्लाऊजचं फिटिंग जे आहे ते करून तयार झालेलं आहे.
खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला फिटिंग कशा पद्धतीने करायचे ते सांगितलेलं आहे. खास नवीन शिकणाऱ्याने तर एकदा हा अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करू शकता. हा छोटासा प्रयत्न तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.
जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात आधी पाहण्यासाठी घंटेचं बटन दाबा. आणि आजचा व्हिडिओ पाहून तुमचं काय मत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.